नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे, कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय ठरू शकत नाही, सुप्रीम कोर्टाचा निर्णय, आली नवीन अपडेट. त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सेवानिवृत्तीचे वय संदर्भात उच्च न्यायालयाचे अपडेट. सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने कोणता निकाल दिला, काय निकाल दिला, निकाल कोणाला दिला, या निकालात कोणाला फायदा होणार आहे, या निकालात कोणाला तोटा होणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक हमखास पहा. चला तर पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नवी दिल्ली, दिनांक तीस, हिंदुस्थान समाचार मार्फत ही बातमी प्राप्त झाली आहे. त्यानुसार आपण स्पष्ट करत आहोत. च्या सौजन्याने दिलेली ही महत्त्वपूर्ण बातमी पाहू. सेवानिवृत्तीचे वय ठरवण्याचा मूलभूत अधिकार कर्मचाऱ्याला नाही, या संबंधित राज्य सरकारचा अधिकार असतो. राज्यघटनेच्या कलम चौदा प्रमाणे समानतेच्या अधिकाराचे राज्याने देखील योग्य पालन करावे असेही सर्वोच्च न्यायालय म्हटले आहे. या संदर्भात एका प्रकरणावर सुनावणी करताना न्यायमूर्ती मनोज मिश्रा आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठाने उपरोक्त भाष्य केले. एका प्रकरणामध्ये एक अपंग इलेक्ट्रिशियन अठ्ठावन्न वर्षी निवृत्ती घेण्यास सांगण्यात आले. याचिकाकर्त्यांनी तक्रार केली होती की या ठिकाणी काम करण्या करण्याचा अधिकार एका अधोदृष्ट असलेल्या कर्मचाऱ्याला वयाच्या साठ वर्षाच्या सेवानिवृत्तीत देण्यात आला आहे. संबंधित राज्य सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात त्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. अधोदृष्टी असलेल्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय राज्य सरकारने साठ केले, त्यामुळे त्यांना दोन वर्षाची अधिक नोकरी करण्याची संधी दिली. या संदर्भात सरकारने एकोणतीस मार्च दोन हजार तेरा रोजी एका कार्यालयामार्फत निवेदन दिले होते व त्याच त्यानंतर राज्य सरकारने चार नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी परत एक निवेदन काढून पूर्वीचे एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस चे निवेदन मागे घेत या कर्मचाऱ्यातील कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय पूर्वीप्रमाणे अठ्ठावन्न केले होते.
या संदर्भामध्ये यापूर्वी अठरा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी संबंधित याचिकाकर्ता सेवानिवृत्त झाला होता. त्यामुळे त्याने दोन हजार तेराच्या पत्राचा दाखला देत सरकारकडे निवृत्तीचे वय वाढवून देण्याची मागणी केली होती. यावरून हा वाद निर्माण झाला होता. सुनावणीच्या वेळी न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले की याचिकाकर्ता निवृत्ती झाल्यानंतर इतर कर्मचाऱ्याप्रमाणे त्याला सेवानिवृत्तीचे फायदे मिळण्याचा अधिकार आहे, परंतु कार्यालयीन निवेदन देत मागे घेतल्याच्या तारखेपर्यंत त्याला सर्व फायदे मिळतील असे स्पष्ट केले. कारण चार नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्याने मागे घेतले निवेदन आणि या संदर्भामुळे यामुळे संबंधित अधिकाऱ्याला चार नोव्हेंबर दोन हजार एकोणीस नंतर नोकरीसाठी मुदत वाढ मागण्याचा अधिकार मिळणार नाही. कारण सेवानिवृत्तीची तारीख निश्चित करणे हा कार्यकारी मंडळाचा धोरणात्मक निर्णय आहे, जेथे कर्मचाऱ्यांना त्याच्या निवृत्तीचे वय निश्चित करण्याचा अधिकार नाही असे न्यायालयाने स्पष्ट केले. पुढे न्यायालयाने म्हटले की आमच्या निरीक्षणानुसार एकोणतीस मार्च दोन हजार तेराच्या चार नोव्हेंबर दोन हजार एकोणीसच्या कार्यालयीन निवेदनाद्वारे रद्द करण्यात आला आणि त्यामुळे कर्मचाऱ्याला साठ वर्षापर्यंत नोकरीत राहण्याचा अधिकार नाही आणि त्याचे दोन हजार एकोणीस ला काढलेले नियमानुसार त्याचे निवृत्ती वय योग्य आहे. दरम्यान एक ऑक्टोबर दोन हजार अठरा ते चार नोव्हेंबर दोन हजार एकोणीसच्या दरम्यान या काळातील सेवेचे सर्व फायदे सर्वोच्च न्यायालय मिळतील असे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टीकरण दिले असे हिंदुस्थान समाचारचे संपादक मनीष कुलकर्णी यांच्या सौजन्याने ही आपणास बातमी प्राप्त झाली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने ही बातमी आपणासाठी व्हायरल केली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.